बार्शी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यामध्ये जे नॉमिनेशन फाईल करायचा शेवटचा दिनांक होता तोपर्यंत आमच्याकडे एकूण दोनशे शहाण्णव नॉमिनेशन प्राप्त होती. त्यापैकी नगरसेवक पदासाठी दोनशे शहाण्णव प्राप्त होती. नगरसेवक पदासाठी जे मंजूर करण्यात आलेले नामनिर्देशन पत्र आहे ते संख्या एकशे एकोणनव्वद, नामंजूर करण्यात आलेले नामनिर्देशन पत्राची संख्या आहे एकशे सात आणि जे आता उमेदवार रिंगणात आहेत वैधरित्या नामनिर्देशन केलेले उमेदवार ती संख्या आहे एकशे सत्तर, ही नगरसेवक पदाची आहे. आणि नगराध्यक्ष पदासाठी आपल्याकडे एकूण दहा नॉमिनेशन प्राप्त होते, त्यापैकी नऊ नॉमिनेशन स्वीकारण्यात आले, एक नॉमिनेशन हे नामंजूर करण्यात आलं आणि फायनली वैधरित्या नामनिर्देशन यादीमध्ये आठ उमेदवार रिंगणात आहेत. आता या बाबतीत आज रोजी विड्रॉल म्हणजे परत घेण्याचा कालावधी हा सुरू झालेला आहे. यामध्ये आज तीन वाजेपर्यंत आमच्याकडे एक नॉमिनेशन विड्रॉल झालेला आहे. तो सतरा ब मधून श्री प्रकाश भगवान माने यांनी त्यांचं उमेदवारी ही मागे घेण्यात आलेली आहे.